अरे ते एकटे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी तुमच्या करोडो लोकांचा अंधकार एका रात्रीत मिटवला, म्हणजे माझे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी जगू शकत नाही, जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी मरू शकत नाही, तर असं जगणं मला नकोय. आणि मी अशा जगण्यावरती लाथ मारते की ज्या जगण्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव नाही. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हातात घेतात का तर त्यांना कॉर्पोरेटर व्हायचंय, त्यांना खासदार व्हायचंय, त्यांना आमदार व्हायचंय, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझ्या घरात नकोय. माझ्या पोरांना पाचशे रुपये देऊन दारूच्या बाटल्या हातात देतील, पण दहा रुपयाचं पुस्तक माझ्या हातात टेकवणार मला कुणी भेटलं नाही. मला सांगणार कुणी भेटलं नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते. लाजा वाटल्या पाहिजे. थुये तुमच्या जिंदगानीवरती ज्याच्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव नाही. हा जीव असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती, ह्या मरणावरती अधिकार फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, कारण हे जगणंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलंय. ज्यावेळेस मी समाजात चालते आणि मी जेव्हा हे म्हणते की माझे आयडल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, त्यावेळेस मला भले भारतात तो मान सन्मान नाही भेटू द्या, पण मला बाहेरच्या देशामध्ये एकदम उच्च नजरेने बघितलं जातं, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खरं महत्व त्यांना माहिती आहे. माझ्या समाजाला ते माहीतच नाहीये दादा. माझा.